लव्ह जिहाद आणि लँड जिहाद नंतर आता एक नवा प्रकार सुरू झालाय, तो म्हणजे मेहंदी जिहाद. दिवाळीच्या तोंडावर मेहंदी काढण्याची लगबग असताना आता मुस्लिम महिलांकडून मेहंदी काढून घेऊ नका असं आवाहन काही हिंदुत्ववादी संघटनांनी केलंय. मात्र या आवाहनाला मुंब्र्यातल्या महिलांनी सणसणीत उत्तर दिलंय. मुंब्र्यात हिंदू आणि मुस्लिम महिलांनी एकत्र येऊन नेमकं काय केलंय, मेहंदी जिहादला कसं उत्तर दिलंय आपण पाहूयात.
Love Jihad, Garba Jihad नंतर आता मेहंदी जिहाद. दिवाळीच्या तोंडावर हिंदू संघटना मेहंदी जिहाद बद्दल आक्रमक. मुंब्र्यातल्या हिंदू महिलांनी दिलं मेहंदी जिहादला उत्तर. दिवाळीचा सण तोंडावर आहे आणि घराघरात दिवाळीच्या साज शृंगाराची लगबग आहे. मात्र या सणावारांमध्येही धार्मिक तेढ निर्माण केली जाते. मेहंदी जिहाद असं याचं नवं नाव. करवा चौथ दिवाळीला मुस्लिम युवक युवतींकडून मेहंदी काढून घेऊ नका असं आवाहन हिंदू संघटनांनी केलं होतं. मात्र मुंब्र्यातल्या महिलांनी त्याला सणसणीत उत्तर दिलंय. दिवाळीच्या तोंडावर हिंदू महिलांनी मुस्लिम महिलांकडूनच मेहंदी काढून घेत एकोप्याचा संदेश दिलाय. मुंब्र्यामध्ये मेहंदी सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेमिनारमध्ये मुस्लिम महिलांनी हिंदू महिलांच्या हातावर मेहंदी काढली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवती राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.
आज मी एक महिला म्हणून संकल्प घेत आहे देशाला जोडण्याचा. आणि आपल्या देशाचा एक नारा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी पढाओ बेटी बचाओ एक नारा आहे. आणि महिलांसोबत तुमचा असा व्यवहार आहे, महिलांची महिलांची कॅम्पमध्ये जाऊन तुम्ही अ, अ, भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. मुलांना पुरुषांना तर तुम्ही ब्रेन वॉश करत होते, आता तुम्हाला महिलांना पण ब्रेन वॉश करायचं आहे, मुलींना पण आता ब्रेन वॉश करायचं आहे. मग चाललंय का तुमच्याकडे काय राहिलं नाही आहे? मग आता तुम्ही मेहंदीवर आलेले, तुमच्याकडे काहीच राहिलं नाही आहे का?
मुंब्र्यातल्या डायमंड हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात शेकडो हिंदू आणि मुस्लिम महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
हाँ, मिलजुल कर रहो अच्छा से, या हिंदू है या मुस्लिम है, सब अपना अच्छा से मिल कर रहो तो अच्छा रहेगा ना। हाँ, कोई बात है।
जो लोग नफरत फैलाने की कोशिश करते हैं उनको क्या कहना चाहते हैं?
हाँ, उनको भाई भाई वो लोग आप लोग इंक्वायरी करो, वो लोग आप लोग को कड़क कड़ी सजा दो। अब हम लोग क्या कर सकते हैं।
बहुत खुशी हो रही है कि सब लोग मिलजुल के रह रहे हैं, हिंदू मुसलमान एक दूसरे का जो भेदभाव है वो नहीं देखते हैं। ये जो ये भाईचारा है ये देख के मेरे को बहुत खुशी हो रही है और मैं चाहती हूँ कि आगे भी ऐसे ही चलता रहे।
गेल्या काही दिवसांत विशेषतः उत्तर भारतात मेहंदी जिहादचे वाद झाले. उत्तर प्रदेशातल्या मुझफ्फरनगरमध्ये करवा चौथच्या आधी क्रांती सेनेच्या महिला रस्त्यावर उतरल्या. हिंदू महिलांनी मुस्लिम तरुणांकडून मेहंदी लावून घेऊ नका असं त्यांचं आवाहन होतं. जे तरुण मेहंदी लावतात त्यांचं आधार कार्डही तपासण्याचा इशारा देण्यात आला. मेहंदी लावणारा मुस्लिम तरुण सापडला तर लाठ्या काठ्यांनी मारहाणीचाही इशारा देण्यात आला. तर उत्तर प्रदेशातल्या मेरठमध्येही दुर्गा वाहिनीनं मेहंदी जिहाद विरोधात अभियान सुरू केलं.
मुस्लिम तरुण मेहंदी लावण्याच्या बहाण्यानं हिंदू महिलांशी जवळीक वाढवतात आणि मग लव्ह जिहादची प्रकरणं होत असल्याचा दुर्गा वाहिनीचा आरोप आहे. मध्य प्रदेशातल्या भोपाळमध्येही मुस्लिमांकडून मेहंदी लावून न घेण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. नवरात्रात दांडियावेळी देखील असेच वाद रंगले. गुजरातमध्ये तर त्यावरून हिंसाचारही झाला. आता दिवाळीच्या आधी पुन्हा मेहंदी जिहादवरून वातावरण तापवलं जात आहे. मात्र महाराष्ट्रात सलोख्याची संस्कृती आहे आणि म्हणूनच मेहंदी जिहादला मुंब्रा पॅटर्ननं खणखणीत उत्तर दिलंय. Rizwan Shaikh, N D T V Marathi, Mumbra.